नमस्कार मी पाहूया फडणवीस यांच्याकडे आमदार पडलकरांची तक्रार जत विधानसभेबाबत गौडा रवी पाटील यांची महत्वपूर्ण भेट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जत भाजप विधानसभा निवडणूक प्रमुख तमन गौडा रवी पाटील यांनी मुंबईत भेट घेतली आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात तक्रार केली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्वाची मानली जाते सध्या जत तालुक्यात विधानसभा उमेदवारीवरून राजकीय वातावरण आमदार पडळकर हे जत मधून इच्छुक असून त्यांनी स्वतंत्र गट बांधणी सुरू केली आहे भाजपाचे जत विधानसभेचे प्रबळ दावेदार असलेले तमनगौडा रवी पाटील यांनी या पार्श्वभूमीवर थेट मुंबई गाठली असून राज्याचे उपमुख्यमंत्री व भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली आमदार पडळकर यांच्या विरोधात तक्रार केली पडळकर जत तालुक्यात भाजपचे दुसरे कार्यालय सुरू करण्याच्या प्रयत्नात असून पक्षात दुफळी निर्माण केली आहे जत मध्ये भूमिपुत्राला उमेदवारी मिळाली पाहिजे बाहेरच्या उमेदवारांना आमचा ठाम विरोध सा असल्याचे सांगितले जत तालुक्यातील दुष्काळ पाणी व चारा टंचाई डोंगरी गावांचे प्रश्न विस्तारित मैशाळ योजनेची कामांच्या बाबत उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिले जाडार प्राथमिक आरोग्य केंद्र व बालगाव येथील बेदाना प्रकल्पाचे उद्घाटन करण्यासाठी वेळ देण्याची विनंती केली पत्रकारांशी दूरध्वनीवरून बोलताना तमनगौडा रवी पाटील म्हणाले की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी जतच्या विविध प्रश्नांवर सविस्तर सकारात्मक चर्चा झाली जतकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय वार रूम हेच भाजपचे अधिकृत कार्यालय असेल अन्य कोणीही कार्यालय काढून पक्षात फूट पाडण्याचा प्रयत्न करत करू नये असे कोणी केल्यास त्याचा पक्ष योग्य तो बंदोबस्त करेल असं फडणवीस यांनी सांगितलं असल्याचं तमनगौडा रवी पाटील म्हटले बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद